रायगडच्या महाड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवलेल्या महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांनी शिवसेना ठाकरे पक्षाला रामराम करत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. यावेळी Sunil Tatkare यांनी भरत गोगावले यांची नक्कल केली असल्याचं पाहायला मिळालं. खांद्यावर रुमाल ठेवत आणि हात जोडून Sunil Tatkare यांनी भरत गोगावले यांची स्टाईल मारून दाखवली. सध्या Sunil Tatkare यांच्या भाषणातील तेवढाच नक्कल केलेला भाग व्हिडिओच्या माध्यमातून चांगलाच व्हायरल होत असल्याचं पाहायला मिळतंय.
वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी सुद्धा स्नेहलला बोलवण्याचा प्रयत्न केला. अहो, तुम्ही मला काय विचारताय, तुम्ही पण स्नेहलला सुरतला काय विचारलं हे मला माहिती आहे, आणि त्या वाघिणीने तुम्हाला काय उत्तर दिलं हे पण माझ्या कानावरती आहे. त्यामुळे मला पुन्हा असलं काय कधी सांगण्याचा प्रयत्न करू नका. बाकी अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान स्नेहल जगताप यांनी काँग्रेसमधून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात विधानसभा निवडणुकीदरम्यान प्रवेश केला आणि विधानसभा लढवली. विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप यांना एक्क्याण्णव हजार दोनशे बत्तीस तर भरत गोगावले यांना एक लाख सतरा हजार चारशे बेचाळीस मतं मिळाली. या निवडणुकीत सव्वीस हजार दोनशे दहा मतांनी गोगावले यांचा विजय झाल्याचं पाहायला मिळालं होतं. Bureau report, Maharashtra news twenty four.